बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. राज्यातील परिचारिकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज कामबंद आंदोलन केलं. या राज्यव्यापी आंदोलनाला Kolhapur आतही प्रतिसाद मिळाला. सीपीआरमधील परिचारिकांनी आज ठिय्या आंदोलन केलं. मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे सीपीआरसह सर्व सरकारी दवाखान्यातील रुग्णसेवेवर परिणाम झालाय. विशेषतः शस्त्रक्रियेचं काम ठप्प झाल्यानं रुग्णांची मोठी गैरसोय झाली आहे. सध्या प्रशिक्षणार्थी परिचारिकांच्या मदतीनं रुग्णांना सेवा देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीनं आज राज्यव्यापी कामबंद आंदोलन झालं. राज्यातील सर्व शासकीय रुग्णालयातील परिचारिका आणि ब्रदर या आंदोलनात सहभागी झाले आहेत. सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर कराव्यात, परिचारिका संवर्गाची शंभर टक्के पदभरती करावी, अधिसेवकांची रिक्त पदं भरावीत, सरकारी दवाखान्यात बेडच्या संख्येनुसार आकृतीबंध तयार करावा, गणवेश भत्ता म्हणून अठराशे रुपये मिळावेत, सात हजार दोनशे रुपये नर्सिंग भत्ता मिळावा, पदवी प्राप्त परिचारिकांना केंद्राच्या धोरणानुसार वेतनवाढ मिळावी, महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा प्रलंबित भत्ता मिळावा, परिचारिकांना सरकारी निवासस्थान मिळावं, राज्यातील सर्व रुग्णालयांमध्ये पाळणाघर आणि सुसज्ज चेंजिंग रूम निर्माण करावी अशा मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान परिचारिका संघटनेच्या वतीनं Kolhapur आतील cpr हॉस्पिटलसमोर आज ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात मनुजा रेणके, योगेश यादव, मानसी मुळे, दत्ता ऐवाळे, पल्लवी रेणके, विराज चव्हाण, दत्ता येवले, विमल कलकुटके यांच्यासह परिचारिका सहभागी झाल्या आहेत. दुसरीकडे सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. तसंच या आंदोलनाची शासनानं दखल घेतली नसल्यानं अठरा जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. परिचारिकांच्या आंदोलनामुळे सरकारी दवाखान्यातील रुग्णसेवेवर परिणाम झाला असून ऑपरेशन थिएटरमधील कामकाज ठप्प झालंय.